माझं सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आपण एकशे सत्तर एम एल नवीन काम सुरू होतं पंधरास जानेवारीनंतर आज टेस्टिंग याची सुरू आहे आज मेपासून तर जो एक ऐंशी किलोमीटरचं अंतर आहे आपल्या पाकणीचं या ठिकाणी पाकणीचं जे आपलं जे केंद्र आहे या ठिकाणी मानण्यात आलेलं आहे आणि साधारणतः अजून एक पंधरा दिवस आपले सोरेगावचं वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी हा ते पंधरा दिवस लागतील आणि त्यानंतर साधारणतः एक दोन महिन्यामध्ये पूर्ण टेस्टिंगची प्रक्रिया पार पाडल्यानंतर आपल्याला रेग्युलरली पाण्यापुराला नवीन डॅलमेंट करता येणार आहे आता सध्या जे आमची जी पशुंपाड कंपनी होती आमच्या त्याचबरोबर एन जी पीचं जे पूर्ण टीम होती याच्यामध्ये सुप्रविज त्यांचं होतं आणि आमची पाणीपुरवठा विभागाची पण पूर्ण टीम अभिनंदन करतो ते कुठल्याही निर्विघ्नपणे पाणी या ठिकाणी पोहोचलेलं आहे ते मेजर दुरुस्ती किंवा खूप टेस्टिंग झालेली आहे पूर्ण चेकिंग झाल्यानंतर साधारणतः एक महिना दीड महिन्यामध्ये पूर्ण लाईन आपल्याला पूर्ण क्षमतेने आपल्याला वापरा माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका